नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे शुभा एकदम डिस्टर्ब झाली सही करायला सांगितले म्हणून. तर इथे सुमन विचारते, तुला अगं हॉल हवाय ना, मग सही कर ना, असं ती म्हणते. आणि मग ते पण म्हणतात की हो सही कर. मग त्याच्यानंतर ती म्हणते मला नाही जमत आहे सही करायला, असं ते सांगतात, मला नाही जमणार. मग त्या म्हणतात, मग तोपर्यंत करमरकर म्हणतो काकू हे बघा सही नाही केलीत ना तर हॉल तुमच्यासाठी राखून नाही ठेवता येणार. मग त्याच्यानंतर हे बघ शुभा एवढा चांगला हॉल आहे, पाहिजे ना तुला, सही कर ना तू, असं सुमन पण म्हणते. आणि मग त्याच्यानंतर ते मी करतो का सही म्हणून त्या तयार होतात सही करायला. म्हणजे मला आधी वाटलं होतं त्या का तयार होत नाही आहेत, पण नंतर सुमन म्हणते की नाही मी करते सही, तू नाही. तर तोपर्यंत करमरकर म्हणतो नाही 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 नाही, हे नियमाच्या विरुद्ध आहे, ज्यांच्या नावावर हॉल आहे त्यांच्याच कुटुंबातल्या व्यक्तीने ते सही करायचे, ज्यांच्या घरचं बुकिंग आहे त्यांचीच सही पाहिजे, असं तर तुम्ही नका करू असं म्हणून तो ओरडतो एकदम. आणि मग अहो कमाल करता तुम्ही, मैत्रीण आहे मी तिची, घरच्यासारखीच आहे, होय की नाही गं शुभा? हो हो ही करेल ना सही असं म्हणून ते सांगतात, मी करते ना सही, थांबा जरा. तोपर्यंत करमरकर म्हणतात अहो थांबा, नका करू तुम्ही सही. आता करमरकर म्हणतात सॉरी पण आमचे नियम खूप कडक आहेत, पुढे कुणी ऑब्जेक्शन घेतलं तर उत्तरं मला द्यावी लागतील, त्यामुळे तुम्ही करू नका सही असं त्याने आता सांगितलं. आणि मी नियमाबाहेर जात नसतो. आणि मग ते अहो कमाल करताय तुम्ही, आम्ही दोघी तुमच्यासमोर बसलोय, बुकिंग घेत नाही म्हणजे काय? अहो काकू बुकिंगला कुठे नाही म्हटलोय तुम्ही, पण सही ना यांनाच करावी लागेल बुकिंगसाठी म्हणून तो परत सांगतो. आणि मग त्याच्यानंतर शुभा कर गं सही असं म्हणून परत सही पेन हातात दिलं जातं आईच्या. पण आईना एकदम परत त्रास होतो आणि त्यांचा हात असा उचलतच नाही सही करायला, त्यामुळे ते नाही जमणार असं म्हणून ते ठेवतील आणि हे येतील आणि करतील ना सही. पण तोपर्यंत करमरकर म्हणतात सॉरी काकू, पण त्याच्या अगोदर जर दळवींनी जर अर्ज केला तर मला त्यांचं बुकिंग घ्यावं लागेल असं आता इथे सांगितलं. हे बघ शुभा, हे बघ हे नाही ऐकणार, तू कर बघू सही असं म्हणून परत इथे त्यांच्या हातात दिला जातो हात पेन सही करायला. पण नाही त्यांना सहन म्हणजे हात उचलतच नाही त्यांचा. तर करमरकर असा नियमाला धरून आहे माणूस की त्याच्यामुळे काही होत नाही. आणि इकडे ना त्यांच्या आईंच्या हातातूनच पेन खाली पडतं डायरेक्ट आणि त्या बाहेर अक्षरशः रडत जातात तिकडनं. आणि घरात पण तसंच एकदम येताना त्या अशा रडतच येत आहेत. बघूया पुढे काय काय होतंय ते. आता यावर त्या कशा मात करतील हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे नाही का प्रेक्षकांनो. तर हे अशी मुंबईची लोकल धावते आणि तिकडे समीरचे बॉस आहेत ते कोणाशी तरी बोलतात आणि मग समीरला बसायला सांगतात, समीर बस म्हणून सांगतात. मग समीर म्हणतो सर मी तुम्हाला आमंत्रण द्यायला आलोय. You mean invitation? तर हो इन्व्हिटेशन. आणि कशाचं? लग्नाचं. काय समीर तू परत लगीन करतोस का काय? अहो सर काही काय चेष्टा करता का माझी, मी नाही माझा धाकटा भाऊ लग्न करतोय. तर म्हणजे आम्ही पत्रिका छापणार आहोत, ऑफिशियली पत्रिका मी तुम्हाला द्यायला येणारच आहे, पण तुम्हाला जरा आधी सांगावं, म्हणजे तुमचे मीटिंग्स असतात ना कुठे कुठे म्हणून, त्याच्यामुळे तुम्ही लग्नाला यायचं आहे हां. तर हो आहे कवा लग्न ते? पुढच्या आठवड्यात. सर तुम्ही नक्की यायचं हां प्लीज. अरे मी इथे असतो ना तर नक्की आलो असतो असं, पण पुढच्या वीकमध्ये दुबईमध्ये बिझनेस मीटिंग्स लाईनअप आहे, त्यामुळे मला तिथे जावं लागतं. Do you know?
तर अरे हा असं होतं, नो वरीज, माझ्या मी नसलो तरी ना इथे गणेशभाई आहे ना, तो येईल तुझ्याकडे म्हणजे लग्नाला. आणि काय ते तुझ्या भावाचं नाव काय आहे, काय बोलला नाव? तर समीर म्हणतो मकरंद. आणि त्याची ते होत ती बायली स्वीटी, म्हणजे स्वीटी म्हणतात तिला पण तिचं नाव सुहानी आहे असं म्हणतो तो. ठीक आहे ठीक आहे. तर मकरंद आणि स्वीटीला माझ्याकडून आणि तुझ्या पुद्दा फॅमिलीला म्हणजे तुझ्या पूर्ण फॅमिलीला माझ्याकडून बेस्ट विशेस. मग म्हणतो thank you so much sir. Sir पण बघा म्हणजे तुम्ही आला असता तर बरं झालं असतं असं तो सांगतो, खूप बरं वाटलं असतं समीर म्हणतो. आणि म्हणतो I know I know, पण आपण बिझनेस करायचा आहे ना मोठा आपल्याला. विसरला विसरला Sameer bye, don't worry, don't forget that that असं म्हणतो सांगतात. आणि हो तुझ्या भावाचं लगीन आहे ना, मग तुला सुट्टी वगैरे हवीच असेल. तर तो म्हणतो की असं एकदम म्हणजे मी एकच दिवस ठरवलंच होतं, एक दिवस पुरेल मला. अरे नाही नाही तू घे रजा, पण आपली नवीन प्रोडक्ट लाईन ना सफर होणार नाही ना याचे बघ. Of yes sir, of course sir. बाकी कसं चाललं आहे त्याचं काम? इन टाईम आहोत आपण, काळजी करू नका, आहे there are no problem असं म्हणून ते सांगतात. ओके have fun, औजो all the best असं म्हणून आता त्यांना सांगितलेलं, त्यांनी बॉसनी सांगितले समीरला सुट्टी घ्यायला. बघूया पुढे काय काय होतंय ते. तर प्रेक्षकांनो इकडे आता आई घरामध्ये आलेले आहेत. एकदम असं त्यांचा चेहरा बिहरा असा खूपच पडलेला आहे. तोपर्यंत सानू त्यांच्याजवळ जाते, आजी तू आलीस, अगं माझ्या बुबूचा डॉगीचा कान तुटला, तो लावून दे ना गं असं म्हणून ती सांगते. खरं आजी तिला असंच बाजूला करतायत आणि आजी दे ना गं लावून, चल ना. खरं आईंचं बिचाऱ्यांचं लक्षच नाही आहे, त्या तिचा हात सोडतात, तू खेळ म्हणतात. आणि इकडे रूममध्ये येतात बरं का, खूपच रडतायत, खूपच ताण आलाय त्यांना असं. आणि मग त्या रूममध्ये येऊन दार लावून घेतात, कडी लावतात दाराची आणि असं छा असं बसतात बेडवर जाऊन. आणि खूपच त्यांना ते आठवत असतं की कसं त्यांनी सही करायला नकार दिला आणि सही करताना कसे त्यांचे हात थरथरत होते वगैरे, हे सगळं त्यांना आठवतं. आणि आता त्या एकदम असं जाऊन बेडवर जाऊन धप्पकन बसतात आणि बिचा खूपच रडत आहेत, खूप त्रास होतोय त्यांना, इमोशनल झाल्या आहेत त्या. अस काही फोबिया असतो, नेमकं सही करण्यामागची त्यांची स्टोरी काय आहे, कशामुळे त्यांना एवढी भीती वाटते, ते मात्र आपल्याला शेवटच्या भागापर्यंत कळणार आहे बरं का, म्हणजे शेवटच्या एपिसोडपर्यंत, या शेवटच्या क्षणापर्यंत, आजच्या दिवसाच्या एपिसोडपर्यंत. आणि मग त्या एकदम रडतात, हे किती दिवस चालत राहणार आहे, काय करू मी असं म्हणून त्या एकदम खूपच रडतायत बरं का, खूपच असं म्हणजे इमोशनल झाल्यात, खूपच त्यांना त्रास होतोय. आणि त्यांना असं आठवतंय की का त्यांना सही केली, म्हणजे का त्या सही करू शकत नाहीत, तो प्रसंग त्यांना आठवतोय, कारण लहान असताना इथे दाखवलंय. आणि नाही नाही मी परत सही नाही करणार, नका ना मारू, नका ना मारू, तू अशी नाही ऐकायची, तुला चांगली शिक्षा करतो म्हणजे कायमचं लक्षात राहील तुझ्या, नका ना मारू छडी, नका ना मारू छडी, मी नाही करणार सही.
चूक केलीस ना तू मग तुला शिक्षा भोगावीच लागणार असं म्हणून तिला दिलेले जे काही फटके असतात लहान असताना, म्हणजे आई आहेत त्या छो लहानपणीच्या, तो प्रसंग त्यांना जशाच्या तसा इथे आठवतो आणि त्या परत इथे डोळ्यावर हात ठेवून रडत असतात. आणि तोपर्यंत आता स्वीटी त्यांना हाक मारतीये, आई आई दार उघडा, मी स्वीटी आहे, काय झालं, तुम्ही कुठे आहात, तुम्ही दार दरवाजा खोलिये ना असं म्हणून सांगते, मैं हूँ स्वीटी. आणि मग आता आई इथे म्हणजे डोळे वगैरे पुसतात, फ्रेश म्हणजे डोळे पुसून जरा स्थिर सावरतात आणि मग असं दरवाजा उघडतात आणि स्वीटी काहीतरी सांगत असते, आई मैं कह रही थी असं म्हणून म्हणत असते. तोपर्यंत तिच्या लक्षात येतं की आई रडते आणि मग ती म्हणते, आई क्या हुआ, आप इतनी शांत, अरे आप रो रही है असं म्हणून ती विचारते, क्या हुआ बोलिए ना, आपको किसी ने कुछ बोला है, मकरंद ने कुछ बोला है, मकरंद ने कुछ कहा है आपसे, मकरंद ने कुछ कहा होगा तो मैं माफ़ी मांगती हूँ, मुझसे कोई गलती हो गई क्या, आप प्लीज शांत नहीं रह म्हणजे शांत राहू नका, कुछ बोलिए ना असं म्हणून ती सांगत असते. आणि तोपर्यंत आई खूपच रडतायत बरं काय, पण एकदा बाबांची हाक येते शुभा म्हणून, ए शुभा, मग असं डोळे वगैरे पुसतात आई आणि मग अहो मी इथे असं म्हणून आई सांगतात. आणि आता बाबांना बाबा आलेत म्हटलं दोघीजणी इथे बाहेर जातात. बघूया आईंचा लगेच मूड चेंज कसा झालाय तो. मनातलं दुःख समोरच्याला दाखवू न देणे ही कला खरंच बाईला जमते असं म्हणायला हरकत नाही. कारण बाबा आल्यानंतर लगेच त्या म्हणतात, अरे आलात तुम्ही, कसा गेला तुमचा दिवस, खूप खुशीत दिसताय तुम्ही. मग बाबा म्हणतात, हो किती दिवसांनी मी ऑफिसला गेलो, सगळे भेटले असं म्हणून म्हणजे मस्त वाटलं, रिटायर जरी झालो असलो ना तरी सगळे मला अजून आदराने वागवत होते तिथे असं म्हणून बाबा बसतात. आणि स्वीटी बघते अजून बाबांचं आईकडे लक्षच नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात, कसं आहे शुभा, आपण आपल्या कामात चोख असलं ना की लोकांना त्याची किंमत असते. आणि छोट्या साहेबांचा ड्रायव्हर मी नको म्हणत असताना उतरून उतरून दार उघडत होता. मग आई म्हणतात, अहो तो म्हणणारच म्हणजे उघडणारच, छोट्या साहेबांनी तुमचं किती कौतुक केलं आहे सगळ्यांसमोर आणि आज म्हणजे प्रेमाने किती फोन केला होता, इतकी जी मेहनत घेतलीत ना त्याचीच ही फळं आहेत, तुम्ही आजवर जेवढी मेहनत केलीत, जगात अजूनही चांगली माणसं आहेत असं म्हणून इथे आई म्हणतात. आणि स्वीटी बिचारी डिस्टर्ब होते कारण आईकडे लक्ष नाही आहे बाबांचं. आणि तुम्ही बसा ना, मी तुम्हाला चहा आणून मी पाणी आणून देते. मग म्हणतात पाणी नको पाणी नको तोपर्यंत. आणि इकडे आई स्वीटीकडे बघतात हळूच आणि मग चहा टाकू का असं विचारतात गरम गरम. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात, अगं नको, मला दी सांग हॉलच्या बुकिंगचं काय झालं, किती पैसे भरायचे? तसं आता बाबांनी आईला विचारले आणि मग आई एकदम गप्प झाल्या आहेत आणि त्या स्वीटीकडे बघतायत आणि स्वीटी पण त्यांच्याकडे बघते आणि दोघं म्हणजे बाबा स्वीटीकडे बघते, तसं एकमेकांकडे नजरानजर चालू आहे. आणि मग त्या म्हण परत बाबा विचारतात, अगं काय गं काय झालं शुभा, हॉलच्या बुकिंगचं काय झालं, तू जाणार होतीस ना समीर बरोबर, मी तुला विचारतोय, तुझ्याशी बोलतोय असं म्हणून बाबा बोलत असतात. आणि जरासं आवाजाची पट्टी मध्ये मध्ये वाढते बरं का बाबांच्या, पण तेवढ्यात आई म्हणतात की नाही म्हणून म्हणजे रडायला लागतात त्या, नाही झालं असं म्हणून सांगतात आई. आणि मग का गं काय झालं, तू जाणार होतीस ना समीर बरोबर असं बाबा परत इथे विचारतात. आणि मग आई म्हणतात की मी गेले होते पण पण त्यांनी मला ना सही करायला सांगितली असं म्हणून आई रडत रडत सांगतात. आणि मग बाबांना एकदम चिडून उठतात बरं का, आणि आणि तू निघून आलीस असं म्हणून इथे ओरडतात, म्हणजे आईवर जरासं ओरडतात. आणि मग काय शुभा असं काय करतेस, आणि मग आता त्यांनी ओरडले, स्वीटीकडे बघून ते जरा गप्पच बसलेत, पण पहिल्यांदा ते ओरडलेत बरं का, सही करायला सांगितले आणि तू निघून आलीस म्हटल्यावर. आणि आई इथे रडायला लागतात आणि म्हणतात मी खूप प्रयत्न केला पण पण मला पण मला नाहीच जमलं असं म्हणून इथे आई परत रडून सांगत असतात. आणि बाबा पण चिडलेत जरासे. आता आई स्वीटीकडे बघतात बाबा चिडल्यानंतर. त्याच्यानंतर आता बाबांनी फोन काढला आणि मग त्या करमरकरांना फोन लावतायत, बघूया पुढे काय काय होतंय ते. आता तो हॉल गेला म्हणजे असं म्हणून त्या आईलाच परत बोलतायत, काय करू मी, आई म्हणते मी काय करू, म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना मला सही असं म्हणून ते रडत असतात आई. आणि आता बाबांना पण रेसलेस झालेत, मी नाही करू शकले सही असं म्हणून आई परत सांगतेय. आणि पण अगं असं कसं चालेल शुभा असं म्हणून बाबा विचारतात बरं का. आणि आता बाबा म्हणतात एक मिनिट थांब, आणि मग त्या करमरकरांना फोन लावतात. तर करमरकर काय सांगतायत बघूया प्रेक्षकांनो. करमरकरांनी हॉल दिला आहे का ठेवलाय? तर करमरकर म्हणतात बुकिंग झालंय, दळवी येऊन पैसे भरून सुद्धा गेले असं म्हणून करमरकरांनी आता सांगितलं. त्यामुळे बाबांचा आता आणिच मूड गेलाय, कारण हॉल हातातला हॉल गेलेला आहे, फक्त सही करता आली नाही आहे त्याच्यामुळे हॉल गेलेला आहे. त्यामुळे आता बाबा पण रेसलेस झालेत की सगळ्यांचं आता टेन्शन आलं, लग्न ह्यांचं करायचं कसं आणि कुठे करायचं, कारण हातातला हॉल गेलेला आहे. चला म्हणजे गेला म्हणजे दळवींनी पैसे भरले असं म्हणून बाबा इथे म्हणतात. आणि आई खूपच म्हणजे आईना खूपच गिल्टी फील वाटते, पण रडतायत पण आई, कारण त्यांना सही करता आली नाही आहे म्हणून इथे हॉल गेलेला आहे, दळवींनी पैसे भरलेत हे परत करमरकर सांगतात आता. आणि आता बघूया, ठीक आहे म्हटलेत तरी बाबा, पण आईना परत वाईट वाटतं इथे आणि बाबांना सुद्धा म्हणजे सही केली नाही म्हणून त्यांना इथे त्रास होतोय. स्वीटीकडे ते बघतात असं एकदम आणि शांत बसतात, काही बोलायला जात नाहीत. पण आई मात्र प्रचंड रडल्यात आणि बाबा अक्षरशः आईवर चिडलेले आहेत आता. आणि बाबा चिडून रूममध्ये गेल्यानंतर इकडे स्वीटीनं आईंना सांभाळले, कारण आई इथे परत रडायला लागतात. त्यामुळे आई शांत हो जाइए, आप शांत हो जाइए, आप बैठिए यहाँ असं म्हणून ती सांगते, त्यांना बसवते तिथे, बैठिये बैठिये असं सांगते, कारण बाबा मात्र चिडून गेलेले आहेत ना आईवर. मैं पाणी लावू आपके लिए असं म्हणून आई ती विचारते. आपको आप रोइए ना मत आई प्लीज असं म्हणून सांगते परत ती इथे. स्वीटी एकमेव जी आहे जी आईची काळजी करते आणि बाबा असे चिडलेले आहेत आता. बघूया पुढे काय करणार आहे, बाबांचा राग कधी जाणार आहे ते. आज आईंचा मूड इमोशनलच दाखवला, आई रडतच आहेत. आणि मग आता बघू पुढे काय काय होतंय ते. तर इकडे बाबा रात्रीचं फोनवर बोलतायत, हो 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 मला तीस तारीख हवी आहे असं म्हणून बाबा सांगत असतात.
आई त्यांच्याकडे बघतात आणि आपलं वाटाणे सोलायचं काम करतात. वाटाणे सोलतात का आणि काहीतरी करतात आणि बाबा तिकडे फोनवर बोलतात, हॉल कुणाचा मिळतोय का, कुठला मिळतोय का बघण्यासाठी. आता बाबा निघून गेलेत परत फोन करायला आईंच्या बा जवळनं आणि तिथे स्वीटी आलेली आहे. आई हेल्प कर दूँ आपकी असं म्हणून ती विचारते आणि मग आई आणि स्वीटी दोघे मिळून इकडे शेंगा सोलत बसलेले आहेत. आता बघूया स्वीटी आईच्या मनातलं काढून घ्यायला यशस्वी होते का. मग त्याच्यानंतर आई म्हणते, आई एक बात पूछू असं ती विचारते. आई बोलतच नाही आहेत, मुक्यानंच सगळे उत्तर देत आहेत. आणि मग म्हणतात वो म्हणजे आप साईन करने से डरती डरती हो असं म्हणून तिथे विचारते आईंना. आणि उस दिन भी तो कुरिअरवाला आया था तो आप साइन करे से हिचकिचा रही थी, डर डर रही थी असं म्हणून ती म्हणते. आणि मग आईंना पण तो प्रसंग आठवतो, कुरिअरवाला आला होता तेव्हा त्या सही करायला त्यांचा हात थरथरत होता. आणि मग त्याच्यानंतर बाबा आल्यानंतर त्यांनी ते सही व्यवस्थित केली होती. हे जे घडलेला प्रसंग असतो तो इथे त्यांना आठवतो, त्यामुळे त्यासुद्धा इथे डिस्टर्ब होतात. आणि मग आता आई काय उत्तर देतात बघूया स्वीटीच्या प्रश्नाचं, कारण स्वीटी पण असा प्रश्न म्हणजे हळूहळू एक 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 विचारते. आणि मग आई म्हणतात की म्हणजे आई काही बोलत नाहीत सुरुवातीला आणि मग स्वीटी म्हणते आई प्लीज आप बता सकती है मुझे असं म्हणून ती म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आई दोन मिनटं तिच्याकडे बघतात आणि रडतच असतात पण. आणि मग ते म्हणतात म्हणजे मला ना मला ना वो क्या है मुझे सही करने से, म्हणजे असतं ना एकेकाला, कुणाला लिफ्टची भीती वाटते, कुणाला डर फो काय म्हणतात तुम्ही त्यांना साईन करण्याचा मला फोबिया आहे, फोबिया आहे असं म्हणते. आणि मग म्हणजे कोणाला लिफ्टची भीती वाटते, कुणाला पाण्याची भीती वाटते, तसं मला सही करण्याची भीती वाटते, सही करण्याचा मला फोबिया आहे असं म्हणते. ये तो मैंने पहिली बार सुना है असं म्हणून स्वीटी म्हणते. आणि मग आता आई म्हणतात पुढे की मला असा त्रास होतो सही करताना असं म्हणून आई सांगतात. बघूया आता मग स्वीटी म्हणते की तुम्हाला कशामुळे भीती वाटते सही करण्याची, आप मुझे बता सकती है, मी कुणाला सांगणार नाही, अगदी मकरंदला सुद्धा सांगणार नाही असं आता स्वीटीने सांगितलं. मग आई असं बघ बघतात तिच्याकडे, कारण आई सांगत असं असं घाबरायला होतं, मग घाबर डर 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 लगता है. मग आता असं आता आईने सांगितलं डर क्यों लगता है असं विचारल्यानंतर आता बघूया आई सांगतात का, कारण स्वीटीनं तरी सांगितलंय की मला मी कुणाला सांगणार नाही असं म्हणून. त्यामुळे आई दोन मिनटं विश्वासाने तिच्याकडे बघतात. परत ती म्हणते आई आप मुझे बता सकती है, आपका दिल भी हलका हो जाएगा असं असं म्हणून ती मनवायचा प्रयत्न करते. आणि आता आई तिच्याकडे खरंच खूप विश्वासाने बघतायत. आणि आता बघूया स्वीटी आणि आई दोघी मिळून या त्यांच्या फोबियावर कसं मात करतील, कारण कारण स्वीटीनं किसी को नहीं बताओगे म्हण म्हणजे म्हणणार म्हणत ना आईंकडून सगळं काढून घेतलं, म्हणजे त्यांचं मन मोकळं करून घेतले, बोलून घेतले. मग इथे आई म्हणतात म्हणजे हे बघ मी लहान होते ना असं म्हणून आई सांगायला सुरुवात करतात डोळे वगैरे पुसून, कारण त्यांना ते आठवलं तरी खूप त्रास होतोय प्रेक्षकांनो. बघूया आई कसं सांगतात, मैं छोटी थी ना तो मेरा भाई छोटा भाऊ म्हणजे माझा छोटा भाऊ था आणि त्याला ना असं डोंगर चढायला वगैरे आवडायचं, उंच उंच डोंगरात चढायला आवडायचं. म्हणजे तुम्ही काय म्हणता त्याला, ट्रेकिंग. ट्रेकिंग करने को खूप आवडायचं त्याला. पण आमचे म्हणजे अण्णा होते. मग ती म्हणते स्वीटी, अण्णा म्हणजे हा पिताजी. तर ते म्हणतात की हो पिताजी, उनको अच्छा नहीं लगता था असं म्हणून ते सांगते. कारण त्यांना उसको म्हणजे हा म्हणजे वो काळ असा होता ना की अभ्यास त्यांना वाटायचं की आम्ही ब खूप शिकावं, मोठं व्हावं असं म्हणून तसं त्यांना वाटायचं. पण त्यांना असं ते ट्रेकिंग वगैरे डोंगरात चढायला असं केलेलं आवडायचं नाही. खेळ आवडत नव्हते त्यांना. जुने दिवस होते ते. माझ्या भावाला खूप जायचं होतं ट्रेकिंगला. उसे बहुत अच्छा लगता था ट्रेकिंग करने के लिए. वो ट्रेकिंगचा फ्रॉ फॉर्म असतो ना, त्याच्यावर ना त्यांना अण्णांची सही हवी होती. मग अण्णांनी आमच्या नाही दिली सही त्याला. खूप मागे लागले होता तो अण्णांच्या, अण्णा सही करा, ट्रेकिंगला जायचं आहे. पण अण्णांनी सही नाही दिली. तो खूप रडत होता त्या दिवशी माझा भाऊ. म्हणजे नाही बोला अण्णांनी, इसीलिए वो खूप रो म्हणजे खूप रो रहा था. वो माझा खूप लाडका तो तो माझा भाऊ. आणि मग मला त्यावेळी कसं झालं माहिती नाही, खूप रडत होता तो. काय झालं कसं झालं माहिती नाही. म्हणजे खूप त्याचं रडणं बघून ना मला म्हणजे बहावा नाही गया, मग ते पहावा नाही म्हणजे अगं त्याचं रडणं मला बघवलं नाही गं, म्हणजे पाहावलं नाही त्याचं रडणं माझ्याच्याने. आणि काय मला वाटलं कसं झालं माझ्याकडून मला माहिती नाही, पण मी त्या कागदावर म्हणजे त्या फॉर्मवर ना मी अण्णांची सही केली असं म्हणून इथे आता आई सांगतात. आणि बघूया स्वीटी म्हणते की आपने पिताजी की सही की नाही, आपने पिताजी की साईन की, असं म्हणून ती विचारते. मग आई इथे हो म्हणतात आणि मग पुढे सांगतात. आणि मग अण्णांना कळलं ना त्यावेळेला अण्णांना खूप राग आला त्याचा, खूप वाईट वाटलं त्या गोष्टीचं. इतकं मारलं त्यांनी मला, खूप मारलं. आणि मग आईंना ते आठवतंय परत की ती लहान असताना कशी ती रडत होती ते. चूक केलेस ना तू, मग तुला शिक्षा भोगावीच लागणार असं म्हणून बाबांनी त्यांच्या हातावर जे काही फटके मारले होते ते त्यांना आठवतं. मग स्वीटी म्हणते की आपको आपके पिताजी आपको मारते थे. मग त्याच्यानंतर ती म्हणते नाही नाही नाही, माझे अण्णा खूप चांगले होते गं, त्यांनी कधीच आम्हाला मारलं नाही, पण मी चूकच अशी केली होती ना, माझा अपराधच असा होता, त्यामुळे त्यांनी म्हणजे खूप मारलं. त्यांच्या मुली मी खोटी सही केली, हा माझा अपराध होता, हे सहन नाही झालं त्यांना आणि म्हणून त्यांनी मला इतकं मारलं, इतकं मारलं की म्हणजे मी खूप कळवळत होते. मी सांगत होते अण्णा मी म्हणजे पुन्हा असं करणार नाही, मला नका मारू, मला नका मारू असं मी सांगत होते. पण त्यांनी खूप वेड्यासारखं मारत सुटले त्यांनी मला. मी खूप घाबरले होते, खूप म्हणजे इतकी खळबळले होते, कळवळले होते, भीतीनं तर मला तापच भरला होता त्यावेळेला. आणि असं सांगतात. आणि तेव्हापासून ना आजपर्यंत म्हणजे सही करायची झाली की मला खूप भीती वाटते. कधी कशावरही सही करायची वेळ आली ना की खूप भीती वाटते मला, मला नाही होत. म्हणजे मी खूप प्रयत्न करते सही करायचा, पण मला तो अण्णांचा चेहरा डोळ्यासमोर येतो, त्यांनी मारलेला त्या दिवशीचा हात आठवतो. प्रयत्न करते मी पण मला नाही जमत ग असं म्हणून त्या परत इथे रडायला लागतात बघा. आणि मग त्याच्यानंतर इथे स्वीटी पण रडते, इमोशनल झाली आई रडतायत म्हणून. आणि म्हणजे आई म्हणतात की मी मी खूप प्रयत्न केला आजपर्यंत, मग अशी पण हॉलमध्ये सही करायसाठी मी खूप प्रयत्न केला, खूप म्हणजे माझा हातच नाही उचलला, माझा हातच थरथरायला लागला, खूप घाम फुटतो मला, मला नाही जमलं गं असं म्हणून परत आई ते रडतायत. आणि आता स्वीटी म्हणते आई शांत हो जाओ. मग आई म्हणतात कधी जाणार आहे ही भीती, म्हणजे मला नाही माहिती पण प्रत्येक वेळी मला असं होतं. पण तुझे म्हणजे स्वीटी कसं आहे ना, तुला माहिती आहे एखाद्या म्हणजे हे माझ्यासोबत असले ना की मला कसली भीती नाही वाटत, मग मला काही वाटत नाही, मग मी कशाहीवरही सही बिनधास्त करू शकते असं म्हणून इथे आई सांगतात. आणि हे जर सोबत नसतील तर तर मात्र मला नाही करता येत गं असं म्हणून त्या परत रडतात. आता स्वीटीला पण त्रास होतोय आई रडताना बघून. आणि मग ती म्हणते की आप आप टेन्शन मत लो, आप टेन्शन नको, मैं हेल्प करूंगी आपको असं म्हणून ती सांगते. हम मिलकर ना रोज साईन की प्रॅक्टिस करेंगे असं म्हणून ती आई सांगते. आईना सांगते आप आप मेरे साथ साईन करना असं म्हणून इथे सांगते स्वीटी. आणि मग असं स्वीटीने सांगितल्यानंतर आई तिच्या गालावरनं हात फिरवतात. छान वाटतंय असं सुनायचं, म्हणजे ही सून अशी पण आहे असं बघून छान वाटतं. आणि बाबा इथे म्हणतायत उद्याच्या भागामध्ये सगळीकडे फोन करून झालेत, एक काही हॉल अवेलेबल नाही आहे, हॉलच नाही तर मग लग्न कसं होणार असं आता बाबांना टेन्शन आलं. आणि या सगळ्या परिस्थितीचा आनंद मात्र सीमाला झालाय बरं का. सीमा म्हणते की आई आता ह्यांच्या नशिबात हॉल मिळत नाही म्हटल्यावर ह्यांचा लग्नाचा प्लॅन कॅन्सल करावा लागेल, आपल्या नशिबात नाही आहे ह्यांचं लग्न बघणं. आणि बिचाऱ्या स्वीटीला इथे त्रास होतोय. बघूया ह्यांना हॉल मिळतोय का आणि लग्न होतंय का जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा.